ऊन लईच पडायला लागले आहे ना,
हा.
नुसता घाम घुम घाम घुम.
आता मी उन्हाचं तानाचं काहीतरी आपण म्हणतो थंड प्यावा, गार घ्यावा, पैसेच नाही.
चेअरमननी भेळ आणली काय ना
अरे वेळ नाही बाबा.
काय मग चेअरमन,
वास ऐवज आहे, ऐवज वस्तू आहे एक खास.
खास?
खास वस्तू ती कशाला आणली मग ती?
हा. अरे हे गिफ्ट आणलंय आम्ही आमच्या चेअरमन बाईसाठी.
होय.
हम्म.
चेअरमन बाईंसाठी?
हो.
बर्थडे काय त्यांचा?
बड्डे नाही, पण असं गिफ्ट कधी मध्ये बायकोला दिलं तर बायको खुश राहते, नवरा बायकोचं नातं अजून असं घट्ट होतं.
हा.
आणि संसार पण नेटका चालतो.
हा, हुशार माणूस आहे.
अरे घंटे.
<laughs> हा?
होय चेअरमन, पण असं काय आणलंय त्याच्यात?
हा.
अरे याच्यामध्ये हार आहे.
हार?
हा, याच्यामध्ये पाच तोळ्याचा असा लक्ष्मी हार आहे आणि
वा.
वा वा.
ते बायकोला आणलाय. आणि गंटन तुला एक सांगू का, याच्या मागे आमचा दुसरा एक उद्देश आहे.
हम्म. काय
म्हणजे हे बायकोला गिफ्ट आणलंय ना, आता निम्म्या गावाची मी जिरवीत असतो.
काय काय?
कस काय?
आता तुला सांगू का, बायकांना संसर्गजन्य रोग असतो.
हा.
आता त्यांना कळलं चेअरमननी चेअरमन बाईसाठी गिफ्ट आणलंय, तर निम्म्या गावात नवऱ्यांना नुसतं जाम करीत असतात बायका, आम्हाला कधी गिफ्ट आणणार, आम्हाला कधी गिफ्ट आणणार, नुसते असे भांडणं.
हा. हा.
आपण नुसत्या सगळ्या गावात बोबाटा करायचा आणि तमाशा बघायचा.
आयडिया भारी आहे.
भारी प्लॅन आहे हा, मस्त.
लोकांच्या घरात भांडणं आणि चेअरमन माझं घेणार हं?
हा, मजा घ्यायची आपण, नुसतं सांगायचं हार आणलाय हार आणलाय. बघा मग आता सरपंच सरपंच बाई पासून पार बाळूच्या उषाबाई पर्यंत सगळे नुसते भांडणच.
सगळ्यांच्या घरी नुसतं पोळपाट लाटलं आणि फेका फेकच होणार, स्वयंपाक करता करता भांडणं होणार आणि मग राडे.
फुल भांडण.
हे नुसती बंबारी, हे दणका दणकी.
सरपंचाच घरी तर माझ्याच येईन.
मजा म्हणजे हा.
<laughs>
सरपंच दोन लाटणे पडायला पाहिजे. बरं मी येतो जरा जाऊन.
या या तुम्ही देऊन या, देऊन या, देऊन या.
मी त्या अगोदर गावात दोन चार ठिकाणी दाखवणार आहे, लगेच घरी जाणार नाहीये. एक दोन ठिकाणी दाखवला, पब्लिसिटी झाली पाहिजे.
पब्लिसिटी झाली पाहिजे.
हा.
आमची बायको पब्लिसिटी गळ्यात हार घालून ती करीन वेगळीच, पण मी पण असं दोन चार लोकांना दाखवणार आहे.
नाही नाही, बरोबर आहे ना. आता ते लेडीज आहे, त्यांचं त्यांचं ते दाखवणार, पण जेंट्सने घेतलं एवढं कबाड कष्ट केले, आपलं सगळं काही गोष्टी आहेत कमवल्यात आणले, तर आपण पण त्यांचं जो- चार मित्रांना सांगितलं पाहिजे ना
मग हा.
मी दोन तीन दोन तीन ठिकाणी फोन करणार आहे, एक दोन ठिकाणी जाऊन दाखवणार आहे मला जा.
भाऊ घेतलंय. हम्म.
स्टेटसला फोटो ठेवा, स्टेटसला.
बरं बरं तसं करतो, स्टेटसला सुद्धा ठेवतो. तर येऊ का?
हा अरे कामले, यांनी एवढा महागाचा हार कॅश घेतला असेल का झिरो टक्के फायनान्स वर घेतला असेल?
ओके. हा E M I B M वरच घेतला असेल मला तर वाटतं. पण नाही नाही, चेअरमनला का पैशाची कमी आहे का भाई?
आता पहिलाय ना उषा वहिनीला फोन लावतो आणि बाळूच्या घरी धिंगाणा करायला लावतो.
हा हॅलो, उषा वहिनी आहेत ना? चेअरमन बोलतोय. अहो काय नाही, असंच फोन केला. अहो संध्याकाळी आमच्या घरी या, आम्ही चेअरमन बाईंसाठी एक पाच तोळ्याचा हार आणलाय, तर बघायला या तुम्ही, म्हणून निमंत्रण द्यायचं होतं तुम्हाला. हा हा बाळू देतो का नाही का हो तुम्हाला गिफ्ट बिफ्ट काही? नाही? अरे हा, सांगा जायचं ना त्याला कधी नाही पाच तोळ्याचं तर तोळा भर का व्हायना नाही का, अं, करायला पाहिजे ना त्यांनी. एवढं कष्ट बिष्ट करताय तुम्ही वावरात, जीवाचं रान करताय आणि तो एकटाच मजा मारितोय तिकडे, पैसे घेऊन तिकडेच कुठे हिंडतोय दारू पिऊन. नाही नाही, बाळूला सांगायचं लगेच पाहिजे म्हणजे पाहिजे, दागिना एखादा तरी तोळा, एखादा तोळ्याचा तरी दागिना, गंठन बिंठन काहीतरी. हा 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 संध्याकाळी नक्की यायचं बरं का. चहा पानाचा कार्यक्रम सुद्धा आम्ही ठेवलेला आहे. हा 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 ठीक आहे. <laughs> आता बाळूच्या घरी माझी येणार आहे. महत्वाचं म्हणजे आता सरपंचाच्या घरी फोन लावायला पाहिजे. हॅलो, हा हा चेअरमनच बोलतोय. हा हा अहो हा तुमच्याच मोबाईलवर फोन केलाय. हा तर आमंत्रण द्यायचं होतं सरपंचाला. आम्ही आमंत्रण देऊ, पण तुम्हाला खास आमंत्रण का द्यायचंय की आम्ही आज चेअरमन बाईंना पाच तोळ्याचा हार करून आणलाय, ते सांगायचं होतं. आणि त्यासाठी तुम्हाला खास आमंत्रण, जोडीने यायचं संध्याकाळी आमच्या घरी, चहा पानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सरपंचांना सुद्धा तुम्ही घरी घेऊन या आमच्या. हा आणि सांगा जरा त्यांना, हम्म, आम्ही पाच चेअरमननी पाच तोळ्याचा केला तर तुम्हाला दहा तोळ्याचा पाहिजे म्हणून. जरा बॅ बँक खाते त्यांचं जरा तपासून बघा, लय पैसा आहे सरपंचाकडं, तुम्हाला सांगत नाही ते. हा हा घ्यायलाच लावता ना, उद्याच आणायला लावा त्यांना, सोडूच नका, तशी सुट्टीच करू नका. बरं बरं बरं. हॅलो, कटच केला, जाऊ द्या आता आहे घरी धिंगाणा.
सरपंच पन्नास रुपये द्या ना.
हम्म? घंट्या गॅप आहे दहा आणि वीस आणि पन्नास आणि आतापर्यंत लिहून ठेवले असते ना लाख रुपये झाले असते.
आयो,
घे पहिलं. का रे, काय झालं? पडला काय कुठं?
पडलो नाही बा, त्या उशीनं दोन वाहन आणल्यात फेकून. काय
बायकोचा मार खाणारा किती गडी आहे आजच्या गावातला आपल्या.
चौतीस हवं.
अहो ते मार खाल्ला पण कमून खाल्ला ते तर विचारा ना.
कमून खाल्ला?
ती मला म्हणली मला ते गिफ्ट पाहिजे. अरे म्हटलं नेमकं गिफ्ट देऊ काय तुला? ते म्हणली मला ते म, एक तोळ्याचा राणी हार करा का लक्ष्मी हार करा असं मला म्हणली.
लक्ष्मी हार?
हा अरे म्हणलं येडी झाली का मी तर लोक तिथं साला नाही आहे. एक तोळ्याचा हार करायचा म्हणजे लाख रुपये लागत येन. जशीच वाहन फेकून आणल्या दोन्ही काय भार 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 का डायरेक्ट पाठीत.
ह्याला बाळे, लक्ष्मी हारची सात आमच्या बी घरात आली रे. ते आता सरपंच माझे दोन फोन झालेत, येताना पाच तोळ्याचा लक्ष्मी हार आणला तर घरी या, नाही तर तिकडेच वडेपाव खा.
हा अयो
हे काय भानगडी लक्ष्मी हारचा आलंय कुठून हे?
हे काय माहित बा कुठून आलं हे.
सगळं मला माहिती आहे, पण शंभर रुपये लागतील.
काय अरे तो आता पन्नास मागत होता.
शंभर लागतील आता.
येत आहे काय माहिती तुला?
आधी शंभर.
हा ठीक आहे, दिले शंभर. हा
चेअरमननी आहे ना त्यांच्या बायकोसाठी म्हणजे चेअरमनी बाईसाठी पाच तोळ्याचा राणी हार आणलाय तो.
हा
हा
लक्ष्मी हार का राणी हार?
कोणता तो हार? हा लक्ष्मी हार.
हा
असा नुसता चमचम चमचम करतोय.
बर.
आणि त्यांची आयडिया अशी आहे की ते म्हणले होते मी अख्ख्या गावात दाखवतो, म्हणजे याच्या त्याच्या घरात भांडणं लागतील.
अयो
मग त्यांनी शंभर टक्के बाळूभाऊच्या घरी जाऊन पण दाखवलाय आणि तुमच्या घरी जाऊन पण दाखवलाय.
हा
त्याच्यामुळे तुमच्या दोघांच्या बायका लागल्यात माग.
हा त्याच्यामुळंच झालं काय नु राव हे.
अरे पाच तोळे म्हणजे पाच लाखाचा ऐवज आहे त्यो बाळे. असं काय दुपारी फोन केला आणि संध्याकाळी पाच लाखाचा आवाज, एवढे आपण काय जागीरदार आहेत का काय?
आपण ते चेअरमनला कळायला पाहिजे ना राव, लोकांच्या घरात भांडणं लावून दिले.
याच्यावर उपाय पण आहे, पण त्याला पाचशे रुपये लागतील.
काय
हिला आता पन्नास मागितले, शंभर केला आता पाचशे.
म्हणजे लगेच
आईला एवढं मीटर तर पेट्रोल वाढत नाही, शेअर मार्केट वाढत नाही.
काय
जा घरी खा बायकांचा मार, मग काय.
सेकंदात शंभर शंभर वाढीत होतो राव.
पाचशे रुपये द्या.
क्या है पाचशे का क्या है कहना?
अहो हमारे पास सब रोगों की दवा है, पाचशे रुपये दो सिर्फ.
म्हणजे नेमकं करणार काय तू?
पाच सौ में क्या होगा?
चेअरमनच्या घरी तमाशा होईन आणि त्या तमाशाचं तिकीटच समजा पाचशे रुपये.
हा
तुम आव आम खाऊ ना यार, गिटल्या काय खूप गिनते हो.
सरपंच देऊन टाका पाचशे त्याला.
तमाशा बघायचा,
बघायचाच आता इथं आपल्याला मार चारीला आहे.
तिकीट काढून तमाशा बघायचा.
हा बघायचा तिकीट काढून
बरं गंठन दिले पाचशे तुला. हम्म
या गण गवळण बतावणी आणि वगनाट्य बघायला या.
लगेच
शेवटचा मुक्काम, शेवटचा खेळ, आज रात्री ठीक नऊ वाजता.
पाचशे जाते. पण हे मार खाल्ल्याला तस मजा भेटेल ना आपल्याला.
चलो.
हा तंटा मुक्तीबाई आहेत का? हा हा चेअरमन बोलतोय. हा तंटा मुक्ती अध्यक्ष आणतेत का नाही कधी? अयो
हो सॉरी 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 चेअरमन.
काय मुरगा रे. हा नंतर फोन करतो, थांबा.
हो सॉरी, हे हे पडलं तुमचं.
काय गांठ्या नीट बघून चालता येत नाही तुला?
अहो सॉरी सॉरी, गडबड होती. येऊ का?
हा हा अरे तू बरं झालं इथंच भेटली मला. हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय मी आज.
काय हो?
अहो एक बघ तुझ्यासाठी लक्ष्मी हार आणलाय, लक्ष्मी हार एकदम बावन्न कशी चोवीस कॅरेट पाच तोळ्याचा.
अगं बाई, आज कुठून देव पावला मी म्हणते.
आता कधी मधी होती आमची चिडचिड, पण आमचा बी चेअरमन बाईवर जीव आहे म्हणलं.
हो का?
हा
तुमचं कसं आहे ना, नारळासारखे तुम्ही, आतमधून नरम आणि वरून कडक.
<laughs> आता हा हार घालून तो गावात मिरवायचं आणि सगळ्यांना सांगायचं चेअरमननी हा हार आणलाय माझ्यासाठी पाच तोळ्याचा, अजिबात कोणाला घाबरायचं नाही.
बाई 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 बाई, आज पाच तोळ्यांचा हार गंठन.
आणि मग पाच तोळ्याचा हार आहे सरपंच, ते काय साधा सुद्धा हार आहे का काय?
आयला बघू तरी कसा आहे काय आहे. आमच्या सरपंचीन बाईंना लई इच्छा होती बघायची. मी जरा व्हिडिओ कॉल करतो.
अहो व्हिडिओ कॉल कशाला करता, त्यांना घेऊनच यायचं ना. त्यांनी बघितलं असतं ना सरपंचीनबाईचं, सरपंचीनबाईंनी बघितलं असतं चेअरमनचं चेअरमॅनबाईचं किती प्रेम येते.
किती प्रेम आहे, किती उतू चाललंय प्रेम.
नाही प्रेम आहे ना, प्रेम आहे ना, पाच पाच तोळ्याचं प्रेम आहे, वजनदार प्रेम आहे.
बास का
मी व्हिडिओ ठीक आहे, व्हिडिओ कॉलच करतो
गुणी नवरा आहे माझा.
सरपंच?
मी.
करा करा.
अहो तिथं सोनाराकडे गेलो, छापती सोनाराला सांगितलं हे पाच तो- हे पैसे घे, पाच लाख रुपये फेकले त्याच्या अंगावर. पाच तोळ्याचा हार पाहिजे म्हणलं, तुझी काय मजुरी बिजुरी काय असन ते घे म्हणलं, आणि हार.
आले सरपंच बाई ऑनलाईन आले एकदा बघा तरी.
हा बघा, अहो असा हार गावात काय तुम्हाला तालुक्यात तो म्हणला जिल्ह्यात सापडणार
खोलू का?
खोला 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 खोला.
नाही, जिल्ह्यात सुद्धा असा हार नाही, अशी डिझाईन नाही. खास अबुधाबी दुबई, दुबई वरून असा कलाकार बोलून घेतला आणि त्याची अशी सगळी डिझाईन जोडून एकदम भारी हार केलेला आहे आम्ही.
वा वा, काय हार आहे, काय हार आहे
हा हार हार घातल्याने कुठं हार होत नसती, असा हार.
बघा.
अरे
अशी गावात बेइज्जती करायची होती का माझी? हा तुम्हाला आणायचं नव्हतं तसं सांगायचं, आणि हे हार आणला का तुम्ही? हा चोवीस कॅरेटन हा ह्यावन त्यावन बडाया मारता नुसत्या.
अय, अयो हे हार ह्यो खरोखर हार आणला होता मी.
हे हार आहे का तुमचा?
हा मी हार आणला होता ना खरोखर. काय झालं याच्यात?
ते सरपंच बाई हसू राहिले.
अयो
सरपंच तुम्ही तो व्हिडिओ कॉल आधी बंद करा बरं.
बन बन
अरे
गंठन
कॅमेरामॅन कॅमेरामॅन
अरे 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 मी खरंच हार आणला होता.
कुठे हार?
इधर
ओ अयो, अरे नाही ना बाबा, मी आणला होता.
अशी बेइज्जती करायची होती का तुमची? हा
अरे खरं, अरे नको ना, अयो अयो अयो, अरे अरे खरंच हार आणला होता मी.
ह्या असा हार आणला होता का?
अयो अरे काय झालं पण हे?
पाच लाखाचा हार,
अरे कस काय झालं पण हे?
पाच लाखाचा हार कोणता सोनार आहे हो?
कुणाला दिला तुम्ही हार?
अरे खरंच बाई मी कोणाला दिला नाही, तुझ्यासाठीच आणला होता.
त्या पैशाची आणि हाराची सोय करा आधी.
अरे कुठे गेला असं? मी खरोखर पाच तोळ्याचा हार आणलाय.
पैशाची आणि हाराची मी बघते ना ऍड्रेस ह्याच्यावर. तुम्ही सरपंच यांच्याकडे लक्ष द्या आणि ते पैशाची आणि त्या दागिन्याची सोय करा.
नाही हाय हाय, तुम्ही जावा आता, आम्ही आम्ही बघत होतो.
तुमच्याकडे पाहते मी, ते पैशाची सोय करा आधी.
वहिनी घरी इकडे आहे तुमचं, काय गडबडी तुम्ही.
या माणसाच्या नादात सगळे विसरून जाते ना मी.
अहो खरंच हार आणलाय ना सरपंच मी.
हे काय दिसतोय ना आम्हाला, दाखवतो काय तो.
अरे नाही राव, हे जाऊ दे राव, खरोखर हार आणलेला आहे.
अबू धाबीचा कारागीर.
अहो खरंच राव गंठन, मी खोटं नाही सांगत, खरंच हार आणलेला आहे सरपंच मी. पण आता कुठे गेला असं हार? आता मी एक तर मार खाल्लाय मी, आणि त्याच्यात हार बी गेलाय, आता डबल तोटा झालाय आमचा.
खरं सांगू का आता तुमचा हार बी मिळेल.
हा अरे बघा ना राव तुम्ही सरपंच.
हा पण लोकांच्या घरात आहे ना परत भांडणं लावायचे नाही, आत्ताच सांगतोय.
अरे म्हणजे अशी काडी केली होय तुम्ही?
आणि मग अरे गांठण कायसाठी आमचा.
आयला गांठ्या तुम्हाला मार चालला होय रे.
आणि कसं झालं?
चला.